नेमकं हे काय आहे आणि याचा महिलांना कितपत फायदा होईल?
बहिणाबाई मार्ट ही जी संकल्पना आहे DPDCची, त्याच्यात आम्ही जिल्ह्यात 11 मॉल आहे जवळपास 20 कोटीचे जे मंजूर केलेले आहे. त्यातलं एक आहे बहिणाबाई मार्ट जामनेर शहरात जे आपण बांधत आहोत, जवळपास 1 कोटीची निधी त्यालाही गेलेली आहे. त्याच्यात आपण खालच्या फ्लोअरवर, ग्राउंड फ्लोअरवर मार्ट, डी मार्टसारखं एक बांधणार आहोत मॉल, की ज्याच्यात बहिणा आमची बचत गट आहे त्यांचे वेगळे वेगळे वस्तू ठेवले जाणार आणि ऑर्गॅनिक असतात काही वस्तू, काही वस्तू घरी बनलेल्या आहे, केमिकल फ्री आहे, प्रिझर्वेटिव्ह फ्री आहे. ते लोकांना एक वेगळं ॲडव्हान्टेज मिळेल, त्याची वेगळी ओळख होईल म्हणून आपण त्याला खालच्या पातळीवर मार्ट करतोय, मॉल करतोय. आणि पहिल्या फ्लोअरवर आपण त्यांना एक छोटंसं ऑफिस देतोय, कारण की यांच्या बरेचसे अकाउंट बुक्स असतात, मीटिंग्ज असतात वगैरे वगैरे त्यांना घ्यावे लागते. आणि बाजूलाच एक छोटंसं हॉटेलही करून देतोय, कारण की यांचे जे काही पिठलं भाकरी, ढोकले, जे काही पापड वगैरे हे बनवतात त्याची डिमांड खूप राहते लोकांमध्ये, मग तोही राहील. म्हणजे एकदम एक होलिस्टिक मॉडेल आपण यांच्या सशक्तीकरणासाठी DPDCने आणलं आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय पालकमंत्री महोदय, माननीय मंत्री महोदय, सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली याची संकल्पना केली गेली आहे. उद्दिष्ट एकच आहे, आमच्या जेवढे बचत गट आहे त्यांचं सशक्तीकरण 100% सगळ्या प्रत्येक दृष्टिकोनातून झालं पाहिजे.
मॅडम, बचत गट सशक्तीकरणासाठी प्रयत्न होत आहेत, मात्र जामनेर तालुक्यात असे काही बचत गट आहेत जे फक्त नावाला आहेत आणि त्यांचं कधी कार्य दिसले नाही किंवा काय, तर अशा बचत गटाची देखील चौकशी होईल का?
आता आमचे जेवढे रजिस्टर्ड आहे सगळे ऑनलाईन आहे, त्यांचे आपण ऑनलाईन आयडेंटिटी घेतल्याशिवाय रजिस्टरच करत नाही. पण जरी अशी तक्रार असेल की बाबा हे रजिस्टर्ड नसूनही इथे काम करायला, तर नक्की त्याच्यावर कार्यवाही आपण करू.